श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की निंदा करणाऱ्या लोकांशी कशा पद्धतीने वागले पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी. बहुधा निंदा करणारे किंवा चेष्टा करणारे लोक वाईट नसतात. ते फक्त आपल्याला एखाद्या कमीबद्दल किंवा व्यंगाबद्दल चेष्टा करतात. त्यात त्यांना एका प्रकारचा आनंद मिळत असतो. आपण कुणाला आनंद देऊ शकण्याच्या स्थितीत असलात तर त्यापेक्षा आनंदाची अन्य गोष्ट असू शकत नाही. मित्रांनो, विरळ केसाच्या व्यक्तीला टकलू, पायात बाक असलेल्या व्यक्तीला लंगडू संबोधले जाते. निंदा, चेष्टा ह्यांना जास्त महत्त्व देण्याचे कारण नाही, कारण त्या क्षणिक असतात आणि आपण जर त्या व्यक्तीसोबत संवाद साधला आणि त्यांच्या उपहासाला सकारात्मक वळण देऊन त्यांच्यासोबत आनंद घेतला तर आपले निंदक आणि चेष्टा करणारे लोकसुद्धा आपले मित्र बनू शकतात. मात्र जे लोक आपल्या विचारांशी असंगत असल्यामुळे आपली हेटाळणी करतात, आपल्याला ट्रोल करतात, अवहेलना करतात आणि विचारांचे उत्तर विचाराने देण्यात असमर्थ असतात, ते आपले खरोखरचे शत्रू असतात. मित्रांनो, असल्या प्रकारचे लोक आपल्यावर शेलक्या भाषेत व्यंग करतात, आपल्याला ट्रोल करतात, आपल्याला कशा रीतीने गौण लेखता येईल असल्या प्रकारच्या संधी ते शोधतच असतात. आपण आपल्यावर केल्या गेलेल्या टीका टिप्पण्यांना सविस्तरपणे वाचून त्यांचे खरे मंतव्य काय आहे त्याबद्दल जाणून घ्यावे. त्यांच्या टीका टिप्पण्यात केल्या गेलेल्या विधानात किती सत्यता आहे ह्याचे मोलमाप करावे. जर त्यांच्या विधानात सत्यता असेल तर स्वतःला दुरुस्त करावे. इतकेच नव्हे तर चूक निदर्शनास आणून दिल्याबद्दल त्यांचे आभार देखील मानावे. मात्र कुणी हरामखोर तुमचा हेतुपुरस्सर उपमर्द करून तुमची हेटाळणी करतो तर त्याचे दुर्लक्ष न करता त्याची नांगी ठेचून काढावी. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा आणि ती म्हणजे जेव्हा माणसाकडे शब्द, विचार, ज्ञान अपुरे पडते तेव्हा तो दंडेलीवर उतरतो, शिव्याशाप देतो, तुमच्या कुळाचा उद्धार करतो. मात्र त्याला फक्त तीनदा उत्तर देऊन त्यानंतर त्याचे दुर्लक्ष करावे. ह्यातच शहाणपण आहे मित्रांनो. भुंकणाऱ्या कुत्र्याकडे आपण दोन तीनदाच लक्ष द्यायचे असते, कारण जेव्हा आपण त्याला दुर्लक्ष केले तर तो आपोआपच कन्नी काढतो. शहाणा माणूस निंदा करणाऱ्या व्यक्तींकडे दुर्लक्ष करीत असतो. हत्ती चालत असतो, कुत्री भुंकत असतात, हत्तीला काही फरक पडत नाही हेच उत्तर निंदा करणाऱ्या व्यक्तीला योग्य होईल. आपल्या रोजच्या व्यवहारातून निंदा करणाऱ्या लोकांना उत्तर मिळत असते. आणखी वेगळे ते काय उत्तर द्यावे, हा तर वेळेचा अपव्यय होईल. आपण कोणतीही चूक करीत नाही हे जर आपल्याला माहीत आहे तर उत्तर देण्याच्या फंद्यात पडूच नये.
निंदक काही दिवसांनी गप्प बसेल. आजूबाजूचे लोकच त्या निंदकाला समज देतील, नाहीतर बडवतील. सूर्यावर थुंकणारा स्वतःच्या अंगावर थुंकत असतो. महाराष्ट्राच्या राजकारणात सतत टीका टिप्पणी, वाईट बोलणारा आज तुरुंगात खितपत पडला आहे. कोणालाही त्याच्याविषयी सहानुभूती नाहीये मित्रांनो. हेच हाल निंदकाचे होत असतात. काळच त्याला योग्य वेळ, योग्य उत्तर देत असते. काही कारणात फायदा नाही. उगाच स्वतःचा मेंदू खराब करून घेण्यापेक्षा त्यांना सरळ सरळ दुर्लक्षित करा. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या निंदकाला व्यवस्थितपणे उत्तर द्यायचे आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.